यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. आजच्या ह्याच्यामध्ये नाणी व नोटा हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज सकाळी अचानक लाईट गेल्यामुळे आपली तासिका मध्येच बंद पडली. आजच्या सकाळच्या तासिकेमध्येच आपल्याला हा घटक संपवायचा होता, पण लाईट गेल्यामुळे त्या घटकातील पाच प्रश्न या ठिकाणी राहिले. बावीस प्रश्न झाले होते, एकूण सत्तावीस प्रश्न होते त्या स्वाध्यायामध्ये. तर चला सर्वांना गुड इव्हिनिंग. पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? वीरेनने त्याच्या जवळ असलेल्या दहा हजार पन्नास रुपयाचे दोन हजार रुपयाच्या दोन नोटामध्ये पन्नास रुपयाच्या दहा नोटात व उरलेल्या सर्व दहा रुपयांच्या नोटामध्ये रूपांतर केले तर दहा रुपयांच्या नोटा किती आहेत पहा. वीरेननं काय केले, त्याच्याकडं एकूण टोटल दहा हजार पाचशे रुपये आहेत, त्यापैकी त्यानं काय केलेलं आहे, हे नोटा रुपये आणि हे एकूण नोटा गुणिले रुपये बरोबर एकूण दोन हजार रुपयाच्या दोन नोटा येतात. किती येतात? दोन हजाराच्या दोन नोटा म्हणजे किती झाले हे चार हजार रुपये झाले. पुढं पन्नास रुपयाच्या दहा नोटा, हे पन्नास रुपयाच्या दहा म्हणजे पन्नास गुणिले दहा किती झाले हे पाचशे व उरलेल्या सर्व दहा रुपयाच्या नोटा येतात. मग हे एकूण किती झाले? चार हजार पाचशे रुपये झाले. त्याच्याकडे आहेत एकूण दहा हजार पाचशे रुपये, त्याच्यातून हे चार हजार पाचशे रुपये वजा करा, शून्य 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 सहा हजार रुपये शिल्लक राहिले. हे जे सहा हजार रुपये आहेत हे का आहेत? दहा रुपयाच्या नोटा आहेत या सर्व.
दहा रुपयाच्या सर्व नोटा मिळून किती इथे? सहा हजार. मग ह्याला दहा न भाग घाला, हे शून्य कटला, हे शून्य कटला, मग दहा रुपयाच्या खोब्रागडे सहाशे नोटा आहेत. दहा रुपयाच्या किती नोटा आहेत? सहाशे नोट आहेत. परी एकशे पन्नास कसं येईल? खोब्रागडे पांढरे सहा हजार कसे येईल? आदिती, नील, वाढवणार रामनाथ, पांढरे, धोटे, केंद्रे, गायकवाड, नेत्रा कुळये, खैरनार. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक चोवीस. आजेकडे पाच पैसे, दहा पैसे, वीस पैशांचे समान नाणे आहेत. त्याच्याकडे बारा रुपये पंचवीस पैसे आहेत, तर दहा पैशाचे किती नाणे आहेत पहा. आजेकडे पाच पैसे, दहा पैसे आणि वीस पैसेचे समान नाणे आहेत. हे महत्वाचं आहे, हे सगळे समान नाणे आहेत. समजा पाच पैशा पैशाचे एक्स नाणे, मग किती झाले हे? पाच एक्स. दहा पैशाचे बी एक्स, दहा एक्स अधिक वीस पैशाचे बी एक्स, वीस एक्स बरोबर बारा दशांश चिन्ह दोन पाच. वीस अन दहा तीस अन पाच पस्तीस, हे पस्तीस एक्स बरोबर बारा दशांश चिन्ह दोन पाच. हे का आहेत? रुपये आहेत. हे पैसे आहेत. हे का आहेत? रुपये आहेत. मग हे पस्तीस एक्स बरोबर ह्याला पैशात रूपांतर करा, बारा दशांश चिन्ह दोन पाच गुणिले शंभर. मग पस्तीस एक्स बरोबर एक हजार दोनशे पंचवीस दशांश दोन शून्य. शंभरचे दोन शून्य दिले, दोन अंकानंतर दशांश. मग एक्स बरोबर काय येईल? एक हजार दोनशे पंचवीस भागिले पस्तीस. इकडलं पस्तीस गुणिले इकडे येऊन भागिले होईल. साता पाचा पस्तीस, सात एक सात, पाच उरले, बावन्न झाले. साती साती एकोणपन्नास, बावन्न मधून एकोणपन्नास गेले तीन राहिले, पस्तीस झाले. साता पाचा पस्तीस, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, दोन उरले, पंचवीस झाले, पाचा पाचा पंचवीस. म्हणजे पाच पैशाचे कॉमा दहा पैशाचे व वीस पैशाचे प्रत्येकी पस्तीस नाणे आहेत. समान आहेत ना सगळे. मग आपल्याला प्रश्नात काय विचारले? दहा पैशाचे. मग हे दहा पैशाचे किती नाणे? पस्तीस नाणे. दहा पैशाचे किती नाणे? पस्तीस नाणे. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. आलं का लक्षात? ह्यांची बेरीज करायचं आणि पुढच्या ह्याला भाग घालायचं. इथे हे रुपये आहेत, ह्याला आपण पैशामध्ये रूपांतर केलं. हे सगळे पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे पैसे आहेत आणि हे रुपये आहेत. परी आलं का लक्षात? झांबरे, जगताप, सरासरीची चाचणी दिली होती, सोडवली का सर्वांनी? पुढचा प्रश्न उद्या सकाळी सहा वाजता सरासरी चाचणीचे स्पष्टीकरण येणार आहे. ज्यांचे प्रश्न चुकलेत त्यांनी सहा वाजता पाहून घ्या ते. वसंतने अठ्ठावीस हजार तीनशे वीस रुपयाची टीव्ही, बत्तीस हजार चारशे रुपयाचे वॉशिंग मशीन विकत घेतली. त्याने दुकानदारास रुपये दोन हजारच्या एकतीस नोटा दिल्या, तर दुकानदार किती रुपये परत करेल? पहा, वसंतनं एकूण खरेदी किती केला हे बघा आधी. एकूण खरेदी काय काय केले? अठ्ठावीस हजार तीनशे वीस, त्यानंतर बत्तीस हजार चारशे ह्याची टीव्ही घेतलाय, बत्तीस हजार चारशेची वॉशिंग मशीन घेतलाय. एकूण खरेदी किती झाली? शून्य दोन चार आणि तीन सात, आठ आणि दोन दहाला शून्य हातच्याला एक, पाच आणि एक सहा, साठ हजार सातशे वीस रुपयाची खरेदी झाली. दुकानदाराला दोन हजारच्या एकतीस नोटा दिलाय. हे दोन हजार गुणिले एकतीस, एकतीस दुनी बासष्ट, किती हजार रुपये गेले दुकानदाराकडे? बासष्ट हजार रुपये गेले. दुकानदार परत किती देईल आता? हे बासष्ट हजार रुपये दुकानदाराला दिले. बिल झाले साठ हजार सातशे वीस रुपये. वजाबाकी करा, शून्य, दहा मधून दोन गेले आठ, नऊ मधून सात गेले दोन, इथं राहिला एक, एक हजार दोनशे ऐंशी रुपये परत करेल. एक हजार दोनशे ऐंशी रुपये परत करेल. आलं का लक्षात? वैष्णवी प्रमोद गुराळकर, राहिले बडोले, सुरु सुरवसे. चला, दीक्षा आहे का? दीक्षा, वैष्णवी जगताप, सुरसे, गायकवाड, वेदिका धर्मे, इंगळे, सुरेकर, झांबरे, शेरे, नरखेडकर, खैरनार, आघाव, शेवाळे, वैष्णवी, नील, सई, मुंडे, जयराम, धोटे, गायकवाड. प्रश्न क्रमांक सव्वीस का आहे? प्रश्न क्रमांक सव्वीस, मदन जवळ नऊ हजार पैसे आहेत. किती आहेत पैसे? नऊ हजार पैसे आहेत. त्या त्याने त्याच्यामधील पाच रुपयाच्या पाच नोटा सचिनला, दहा रुपयाच्या तीन नोटा गीताला आणि वीस रुपयाची एक नोट श्रीहरीला दिली. उरलेली रक्कम प्रीतीला दिली. तर त्याने प्रीतीला किती रुपये दिले? पहा, मदन जवळ नऊ हजार पैसे आहेत. किती? नऊ हजार पैसे. मग ह्या नऊ हजार पैशाला आपण जर शंभर न जर भागलं तर ह्याचे रुपयामध्ये किती होतात? नव्वद रुपये होतात. त्यानं काय केलंय, पाच रुपयाच्या पाच नोटा, हे रुपये गुणिले हे नोटा पाच बरोबर पंचवीस रुपये झाले. हे हे कुणाला दिले? सचिनला दिले. दहा रुपयाच्या तीन नोटा किती झाले? हे तीस रुपये कुणाला दिले? गीताला दिले. आणि वीस रुपयाची एक नोट श्रीहरीला, हे वीस गुणिले एक वीस रुपये हे कुणाला दिले? श्रीहरीला दिले. उरलेली रक्कम प्रीतीला. ही एकूण रक्कम करा, पाच दोन दोन चार आणि तीन सात, हे पंच्याहत्तर रुपये. हे नव्वद वजा पंच्याहत्तर करा, किती राहिले हो? दहा मधून पाच गेले, पाच राहिले, हे पंधरा रुपये राहिले. किती राहिले? पंधरा रुपये शिल्लक राहिले. आणि हे शिल्लक राहिलेली जी रक्कम आहे ती कुणाला दिले? प्रीतीला. मग प्रीतीला किती रुपये दिले? पंधरा रुपये दिले. प्रीतीला किती रुपये दिले? पंधरा रुपये दिले. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. ऋषी पाटील, आराध्या आठवले, पांढरे, सुरेकर, आदिती इंगळे, वरपे, ब्राह्मणे, सुरवसे, जगताप, बडोले, शिंदे, शिवम, धोटे, स्वरूप, शेरे, यश ढेरे, पंचबुद्धे. आलं? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, लीला जवळ काही रक्कम होती, त्यापैकी तिने मितालीला दोन हजार रुपयाच्या पंधरा नोटा, तिच्याकडे काही रक्कम होती त्याच्यातली तिनं दोन हजाराच्या पंधरा नोटा मितालीला दिलेत.
मिताली, मितालीला किती दिलेत? दोन हजार रुपयाच्या पंधरा नोटा दिल्यात बरं का. पंधरा दुनी तीस आणि हे तीन शून्य म्हणजे तीस हजार रुपये मितालीला दिले. सीताला पाचशे रुपयाच्या बारा नोटा, सीता पाचशे रुपयाच्या बारा नोटा, बारा पंचे साठ आणि हे पाचशेचे दोन शून्य म्हणजे सहा हजार रुपये दिल्या. तेव्हा तिच्याजवळ दोनशे रुपयाच्या चाळीस नोटा शिल्लक राहिल्या. हे लीला जवळच दोनशे रुपयाच्या किती नोटा शिल्लक राहिल्या? चाळीस, म्हणजे चार दुनी आठ आणि हे तीन शून्य म्हणजे आठ हजार रुपये लीलाकडे राहिले. तर तिच्याजवळ किती रुपये होते? सगळ्याची बेरीज करा. हे तिच्याकडे शिल्लक असलेले आठ हजार रुपये, सीताला दिलेले सहा, मितालीला दिलेले तीस हजार, शून्य शून्य शून्य, आठ आणि सहा चौदाला चार, हातच्याला एक, तीन आणि एक चार, तर तिच्याकडे एकूण चौवेचाळीस हजार रुपये होते. किती होते? चौवेचाळीस हजार रुपये होते. आलं लक्षात? काय अवघड आहे का दादा? काहीच अवघड नाही हो, मायच्यान किती सोपे प्रश्न आहेत हे. हम्म हे असं सत्तावीस प्रश्न त्या स्वाध्यायामध्ये होते. आलं का लक्षात? पण हे तासिकेला आपल्या सकाळी घ्यायचं होतं, परंतु अचानक लाईट गेली आणि मध्येच आपलं डिस्कनेक्ट झालं शिकवता शिकवता. मग तेवढे प्रश्न आजच्या तासिकेला कमी होतील म्हणून हे दुसरे काही प्रश्न आपण काढलेले आहेत. पहा का आहे, दोन हजार रुपयाच्या नऊ नोटा, पाचशे रुपयाच्या पाच नोटा, दोनशे रुपयाच्या बारा नोटा, शंभर रुपयाच्या सात नोटा आहेत, तर एकूण रक्कम किती? काय करायचं, हे नोटा गुणिले रुपये बरोबर एकूण रक्कम बरोबर रक्कम करा. खालच्या बाजूला एकूण घेऊ आपण. हे दोन हजार रुपयाची नोट आहे, किती? नऊ नोट आहेत आहे. इथं इथं नऊ घ्यायचं आणि हे दोन हजार रुपये इथं घ्यायचं. हे नऊ दोन्ही अठरा हजार झाले. पाचशे रुपयाच्या पाच नोटा, पाच गुणिले पाचशे, पाचा पाचा पंचवीस. दोनशे रुपयाच्या बारा नोटा, हे बारा गुणिले दोनशे, बारा दोन्ही चोवीस, दोन हजार चारशे रुपये. शंभर रुपयाच्या सात नोटा आहे, सात गुणिले शंभर, सातशे रुपये. तर बेरीज करा, शून्य शून्य सात आणि पाच बारा, बारा आणि चार सोळाला सहा, हातच्याला एक, हातच्याला एक, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा आणि एक तेराला तीन, हातच्याला एक, एक आणि एक दोन, तेवीस हजार सहाशे रुपये होते. किती रुपये होते? तेवीस हजार सहाशे रुपये. झांबरे चोवीस सहाशे कसं केलास बाळा? का माझं चुकलं? कुणी बावीस सहाशे केले. बेरीज करा की हो, नऊ दोन्ही अठरा हजार हे अठरा आणि हे दोन हजार वीस आणि हे का हे दोन हजार वीस आणि दोन बावीस, बावीस आणि हे बावीस हजार पाचशे, इथले पाचशे आणि हे उरलेले नऊ सात सोळाला सहा, हातच्याला एक, तेवीस हजार सहाशे, बरोबर आहे की? नेत्रा, मानवी, शेळके, गुराळकर, सूर्यकर, केंद्रे, कचरे, धोटे, ऋषी, रोशन आहे. चला रोशन पाटील, सानिका महादेव शिंदे. चला सानिकाला लय राग येते. सानिका, सानिका आत्ता दिसली. सानिका शोधत होतो मी, सानिका कुठं आहे? नाव घेण्या गेले तिला राग येते, माझं नाव कसं घेण्या गेले सर म्हणते तिने, आहे का नाही? हम्म चला एडके. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? राजीवच्या पाचशे रुपयाच्या नोटांच्या संख्येच्या चार पट शंभर रुपयाच्या नोटांची संख्या आहे. पाचशे रुपयांच्या तीन नोटा असतील तर राजूकडे एकूण किती रुपये आहेत? पहा, राजूकडे पाचशे रुपयाच्या नोटांची जेवढी संख्या आहे त्याच्या चौपट शंभर रुपयाच्या नोटांची संख्या आहे. राजूकड पाचशे रुपयाच्या तीन नोटा येतात. हे पाचशे रुपयाच्या किती नोटा आहेत त्याच्याकड? तीन नोटा आहेत. तर पाचशे रुपयाच्या नोटेच्या संख्येच्या चार पट शंभर रुपयाच्या, मग हे शंभर रुपयाच्या किती नोटा झाल्या? पाचशे रुपयाच्या जेवढ्या नोटा येतात त्याच्या चार पट, म्हणजे हे बारा नोटा झाल्या. पाचशेच्या तीन नोटा येतात, मग किती नोटा झाल्या त्याच्याकडे? बारा नोटा झाल्या. मग आता हे पा एकूण रक्कम पाचशेच्या तीन नोटा म्हणजे हे झाले एक हजार पाचशेचे पाचशे झाले. शंभरच्या बारा नोटा हे झाले एक हजार दोनशे. एकूण रक्कम झाली दोन हजार सातशे रुपये. एकूण रक्कम किती झाली? दोन हजार सातशे रुपये.
आलं? राजूकडे एवढे रुपये आहेत. वैष्णवी, सुरवसे, ब्राह्मणे, पांढरे, कचरे, सानिका, माळी, सुरेकर, शेवाळे, परी, आघाव, गायकवाड, मुंडे, गोरे, शेरे, बडोले. आलं का लक्षात? एवढे दोन प्रश्न घेऊ शेवटचे. पावणे आठ रुपये अधिक सव्वा दोन रुपये अधिक अडीच रुपये. हे पहा, पावणे आठ रुपये म्हणजेच सात दशांश चिन्ह सात पाच. पावणे आठ म्हणजे सात रुपये पंच्याहत्तर पैसे. हे सात रुपये पंच्याहत्तर पैसे हे पावणे आठ रुपये. सव्वा दोन रुपये, सव्वा दोन रुपये, सव्वा दोन रुपये म्हणजे दोन रुपये पंचवीस पैसे, म्हणजे दोन दशांश चिन्ह दोन पाच, हे दोन रुपये पंचवीस पैसे, हे झाले सव्वा दोन रुपये. अडीच रुपये, आता हे अडीच रुपये म्हणजे दोन रुपये पन्नास पैसे, दोन दशांश चिन्ह पाच शून्य. एकूण किती रुपये झाले? दहाला शून्य, हातच्याला एक, सात आणि एक आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि पाच पंधराला पाच, हातच्याला एक, दशांश चिन्ह जशास तसं, सात आणि एक आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा दशांश चिन्ह पाच शून्य रुपये म्हणजेच बारा रुपये पन्नास पैसे. उत्तर आपल्याला या दोन्हीपैकी राहणार नाही, तर उत्तर असेल साडेबारा रुपये, साडेबारा रुपये, साडेबारा रुपये असं उत्तर येईल याचं. आलं? सई, भोंडवे, परी, माळी, जांभरे, सानिका, शिवम, धोटे, ढेरे, राहिले. चला, ती दीक्षा दिसना गेली आज, पुन्हा भांडते तिनं. हम्म बडोले आहे का? आहे, बडोले आहे. खैरनार, स्वराली, पवार, जगताप. चला छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? राजूने पाचशे रुपयाच्या सात नोटा, पाचशे रुपयाच्या हे रुपये, हे नोटा आणि हे रक्कम पाचशे रुपयाच्या सात नोटा म्हणजे तीन हजार पाचशे देऊन दुकानदाराकडून प्रत्येकी सातशे पन्नास रुपयाच्या चार खुर्च्या, हे सातशे पन्नास रुपयाच्या चार खुर्च्या विकत घेतल्या तर दुकानदार किती रुपये वापस करेल? तर करा, एकूण त्याची खरेदी किती झाली आहे? करा, चार शून्य शून्य चार पंचे वीसला शून्य हातचे आले दोन, चार सत्ता अठ्ठावीस आणि दोन अठ्ठावीस आणि दोन किती झाले? तीस. तीन हजार रुपयाची खरेदी झाली आहे. मग परत रक्कम, परत रक्कम बरोबर हे तीन हजार पाचशे वजा तीन हजार, परत रक्कम किती असेल? पाचशे रुपये असेल. परत रक्कम किती येईल? पाचशे रुपये येईल. आलं? कळाले का? उद्या आपल्याला रविवार असल्यामुळे क्लासला सुट्टी आहे. जे विद्यार्थी ऑनलाईन तासिके ऑनलाईन सराव चाचण्या आहेत त्यांच्यासाठी तिथं आज जी सराव चाचणी घेतली होती सरासरीची, त्याचं स्पष्टीकरण असेल सहा वाजता आणि लगेच आठ वाजता त्यांना काय असेल, आठ वाजता जम्बो सराव चाचणीची लिंक येईल. उद्या रविवार आहे. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.